Hello, welcome to my YouTube channel. मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वर सर्व स्वस्त आणि मस्त असाल. तर मी इकडे पाणी आणि चहा ठेवलेला आहे आणि इकडे तुम्हाला खिडकीतून दिसतच असेल की बाहेरचं वातावरण. आणि मी नेहमी तुम्हाला दाखवतेच, तुम्हाला तर सर्वांना माहितीच आहे की मला हिरवळ वातावरण अतिशय आवडतं. आणि इकडे मी तुम्हाला दाखवते, इकडे मुलगा झोपलेला आहे आणखीन पण, आणि माझे नव हजबंड पण झोपलेले आहेत. इकडं पावणे नऊ वाजलेले आहे. तर दहा दहापर्यंत माझी नाही का धुणं भांडी आणि चहा होऊन जातो माझा. आणि हे उठल्यानंतर नाही का मी नाश्ता वगैरे बनवते आणि यांचा टिफिन पण बनवते आणि याला शाळेत पण मला घेऊन जावं लागते, तुम्हाला तर माहितीच आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता किती छान धुकं पडले आहे. वातावरणात एक छान सुगंध पसरतो ना, तर खूप मला आनंद होतो की हिवाळा लागलेला आहे आणि हिवाळ्याची सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला सर्व ठिकाणी आहे ना आता धुकंच दिसेल. इकडं मी दूरची बिल्डिंग पण तुम्हाला दाखवते, ती धुक्याने अगदी झाकलेली आहे, त्याच्यावरती पूर्ण धुकंच धुकं आहे. तर छान वाटतं नाही का असं वातावरण सकाळी सकाळी जर बघायला मिळालं तर कोणाला नाही आवडणार नाही का. आणि मला तर खूपच आवडते. तर असं
मुझे कुछ भी समझ नहीं आता है सर। ऐसा लगता है कि मैं अपनी माँ और बीवी पर बोझ बन चुका हूँ। कुछ ही दिनों में बाप बन जाऊंगा, ये सोचकर चिंता होती है कि मैं अच्छा पिता बन पाऊंगा या नहीं। मैं सब छोड़ छाड़ कर कहीं दूर जाना चाहता था सर,
इकडे मुलगा नाही का
क्योंकि मेरी वजह से वो लोग कभी भी सड़क पर आ सकते हैं।
वाजवण्याचा प्रयत्न करतो.
मुझे जीने का कोई।
हॅलो मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी एक व्हिडिओ तुम्हाला दाखवते की हे बघा याच्या पोटावरती ना, हे बघा तुम्हाला निशाण दिसत असेल. हात काढ, हात काढ रे. हां, हे बघा, हे बघा किती सारे निशाण आलेले आहेत. माहिती नाही याला रात्रीला चावलंय का दिवसाला चावलंय, मलाच नाही माहिती. मी त्याला विचारत आहे पण तो सांगत नाही आहे. खूप जास्त त्याला पेन पण होत आहे. कुठं लागलं होतं पिलू तुला? हे कसं काय आलं? हे कसं काय झालं?
मी नाही माहिती.
हे बघा, त्याला माहितीच नाही म्हणते, पण बघा ना किती निशाण आलंय. मला तर खूप घाब. ह्याच्या पप्पाला मी कॉल करून आता मी सांगितलं होतं, पण ह्याच्या पप्पांनी कॉलच नाही उचलला, कारण सकाळी याच्या पप्पांनी आंघोळ वगैरे करून दिली होती त्याची. तर काय माहिती, माहिती असेल तर बघते मी.